हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mister and Missus Ghogale. आज माझ्या मावशीचं सवासणी आणि बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही नेरूळला आलो आहे. पूर्ण व्लॉग लास्टपर्यंत बघा, तुम्हाला खूपच आवडेल.
एक मिनिट हा, पमी वहिनी. ब्लॉग करणार काय करायचंय?
हो, नमस्कार सर्वांना. आज आमच्या मावशीचा सवासणी आहेत. बघा इकडे कशी तयारी चालू आहे. सग- सगळ्या बायका एकदम हौशीने पुरणपोळी करतायत इकडे. बघा कशी टंब फुगते पुरणपोळी.
नाही ना, हातराला काय नाही होतं, पोराला घेऊन बघितलं असतं.
हो, सगळ्यांनी हाय करा, हाय करा, हाय हाय करा सगळ्यांनी.
सतरंजी आहे
हाय. तिकडे करा, इकडे.
तिकडे आहे सुटकेसवर.
हाय.
आगा ते ठीक आहे.
हाय.
हे बघा, इथे माझी मामी पुरण करते.
ती माझी मम्मी आहे.
हो, माझी मामी आहे ना.
पण माझी मम्मी आहे ना. माझी मम्मी आहे.
इथे दुसऱ्या इथे दुसऱ्या मामी आहेत ज्या भजी करतायत.
हा, इथं दुसऱ्या मामी आहे.
इथे पण तयारी चालू आहे. ही माझी मावशी आहे जी सगळं जी सगळं राहिलंच राहिलेलं सगळं ठेवते.
नाही.
इथे सगळ्या आमच्या छोट्या छोट्या बेबीज बसलेत.
ये बघ. ये वर, हा. वर.
छोट्या छोट्या बेबीज आहेत इकडे.
हे बघा, ही आहे ना क्रिसला आहे. हे बघा, हिचं काय चालू आहे बघा. तू इथं झोप अशी.
तिथे अजून एक रील स्टार बसली आहे. ही पण रील स्टारच आहे. हाय, मुलीची रील स्टार आहे.
हा हा रील स्टार आहे.
ओ मामा,
आता आपण सावलीत चाललो.
इथे बघा माणसं कशी मस्त पैकी आराम करतायत. माझे मामा आहेत इकडे, हे पण बाबा आहेत. <laughs> बाबाच बघतात फक्त.
तुम्ही नाही सरप्राईज केला असेल, तुम्हाला पैसे कमी
सरप्राईज,
सबस्क्राईब,
जातात.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
मी पैसे कमवणार आणि आम्हाला काहीच नाही.
अजून काय नाही, पैसे कमवले.
खाली पाहिजे. मी करतो की त्या टायमाला लाईक करतो, लाईक करतो.
सबस्क्राईब झाले, वॉच टाइम व्हायला पाहिजे आता तीन हजार.
मी बी ते बी केलेलं,
मम्मा,
मूड जाबा ना, ते करा.
मी बघितलं. एवढा धुवा यायला लागलाय
मग साईडला हो की मग तुला कोण थांबवले?
सगळं तोंडावरच. तिथं गेला तरी मी तिथं येईल.
मग इथे ये. कशाला गप.
शांत, देवाचं चालू आहे.
कपूर.
बाबू कधी येणार?
हा, तेच इथं पडलंय, इथं पडलंय, त्या खुर्चीवर पडलंय. ओय!
नाव घे त्या देवाचं आणि पाया पड.
हम्म.
विझवून टाका आग.
उभा फुटला.
फुगा फुटला.
उभा नाही बाळा, उभा उभा.
चालायचं.
कर कर.
हळद कुंकू टाक.
काय यायला लागलं इथं?
मगाशी बोलत होती ना हाय करायला, करा आता हाय. हाय हाय.
भाजेल हो ना इकडे जरा.
थांबा एक मिनिट, जाते मी बाहेर.
इथे अशू काम करते, सर्वांना जेवण वाढायचं. बघू शकता तुम्ही, खूप मेहनत केली तिने आज सगळं स्वयंपाकात तिने.
मम्मी बस पटकन, मामी कोणते बसा.
बघू शकता थकली आहे बिचारी, जे खूप स्वयंपाकात तिने मदत केली आहे सर्वांना. खूप घाई चालली तिची जेवण वाढायची, कारण तिला खूप भूक लागली आहे. आणि या आत्या आहेत माझ्या, आणि खूप मेहनत केली आज आशूने तर खूप मेहनत केली आहे. ह्या सगळ्या जेवणामध्ये फक्त श्रेय द्यायचं झालं तर फक्त त्या आशूला द्यायचं आहे. हिच्यामुळे हे जेवण झाले आज, फक्त हिच्यामुळे. आणि हिचं लग्न आहे आणि तुम्हाला बघून वाटत नसेल हिचं लग्न आहे, पण हिचंच लग्न आहे. आणि ही नवरीची करवली मोठी
मोठी करवली आणि मी छोटी करवली.
आणि ही छोटी करवली आणि मी सुद्धा करवलीच आहे नवरी.
दिसतंय का बघा.
आणि ही नवरीची छोटीशी भाची,
पाणी टाकू त्यात, पाणी टाकू अजून.
आणि ही नवरीची मामी आहे, ही नवरीची मावशी आणि या सर्व नवरीच्या सर्वजणी घरातले पाहुणे आहेत. असं हाय करू शकतो. ही नवरीची मामी आहे, ही नवरीची मावशी आणि ही नवरीची भाची. या सर्व नवरीच्या मस्त छान छान घरातल्या आहेत.
तूप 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 तूप.
आणि ही नवरी आता तूप वाढायला आली आहे. म्हणजे अवस्था बघा हिची, तुम्हाला बघून वाटणार नाही ही नवरी आहे.
तिचं लग्न आहे आता. पुढे व्लॉगमध्ये बघाल तुम्ही, हिचा लग्नाचा व्लॉग टाकेल अशी लवकरात लवकर. ओके, चलो बाय. आता जेवतो आम्ही, मग आम्ही नंतर.
हिने चालूच केला नव्हता व्हिडिओ. आणि मध्ये काढ काढ लवकर काढ. पूजा.
बघू शकता तुम्ही जेवायला काय काय आहे. छान अशी मस्त पुरणपोळी केली आहे, छान भजी आहे, मेथीची भाजी, पापड, आमटी, छान अशी गुळवणी आहे, भात आहे. तर साजर असं छान जेवण आहे. बघू शकता सर्व बायका जेवायला बसले आता.
थंड पाणी कुणाला? थंड पाणी, थंड पाणी कोणाला? आता सध्या थंड आहे. नाही नाही, फ्रीजर मध्ये.
प्रत्येकाच्या पाया पडायचं.
प्रत्येकाच्या पड आता.
हा.
हो मग
म्हणजे आता म्हणजे
सवय लाव.
सवय लागली आता, बस झालं.
असं नाही, असं नाही, एकेकाच्या पाया पड.
चला सुरुवात.
चला करा सुरुवात.
जेवा जेवा. आमटी गरम कोणाला पाहिजे? मी घेते, मी गुळवणी घेते, मी गुळवणी.
मस्त आहे ना?
मॅडम, आमटी ना गरम करायला एक एक चमचा होता.
ताई हाय कर ताई.
जास्त होईल.
रुद्रा. हा.
मग ते वाढतील ना तेव्हा त्याच्यामध्ये टाकू.
हसते बघ कशी.
आम्हाला आम्हाला.
चांगलं.
डबा दे ना तुला मला. दुसरा छोटा डबा होता ना निळा, निळ्या झाकणाचा.
आहे ते पाच.
बस बरोबर.
ओटीपी नंबर काय आलं?
अजून कोण नाव आहे?
लावायला डिझाईन ते मागवलेलं आहे.
झालं तुझं शूटिंग करून? पुष्पा चिके का नाही झाला पुष्पा आपला हे डोका.
आमच्या दोघींचा डोका आहे का नाही? आवडलं का? काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
वेगळं केलं पाहिजे.
काय आपण नेहमीच जातं घर घर फिरवायचं.
डॉलीला इथे उभं करून एक फोटो काढा
ना, बसायला मांडी घालून. कुठे गेली? समय असते तर अजून छान.
पुष्पाताई मीनाताईला सांगायचं आहे सगळं.
डबल घ्या, डबल घ्या.
रुद्रा.
माती अजून जरा जास्त करायला पाहिजे होती नाना.
पाणी पिते, पाणी पिते.
हलतंय किती. टावेल टोपी अगोदरच दिली त्यांना. कुंकू लावायचं.
एक पुढे नको जाऊस.
बस. या इकडे पाच जणी.
दुसरं काय तरी टाक.
ए थांबा की काकी.
तू ये ना आतमध्ये, मला भीती वाटते तिची, जाईल ती खाली.
कोण नाही सांगत, खाली
फुल ते वरचं लावताना लावताना पकड घ्यायला जात्याच्या ह्याला
जरा
हा जाते छान अलगद
जात्याच्या ह्याला असं पकड ना. हा फुल लावताना असं दोन्ही दोन्ही हात हे कर ना, दोन्ही हाताने असं. हा, दिसतंय दिसतंय, कॅन्डिड नाही आहे ते.
हाय.
बांधलं ना?
हा, असं झूम करून काय जरा
हळदी कुंकू नाही लावलं होतं.
वरचा पोर्शन कमी घे, वरचा पोर्शन कमी घे, अजून घे पुढे.
चला आतमध्ये इथंच लावतो.
हा, असं घे.
इथंच लावते की इथं झालं ते
हा,
इथे लावायला लागतो ना.
तिथं.
हम्म. सुपारी कुठे फोडायला सांगितले मला?
असं इथून पूर्ण
झालं ना त्यांना.
व्हिडिओ.
हा, कोण ते लोक फोडत होते, मी किचन मध्ये होती
थांब रे यार, काय हळकुंड इथे आहे.
काल रात्री. चला, हळकुंड कोणी फोडली, त्यांना सुपारी पण फोडायला सांगितली अशी मम्मी बोलते.
झाले का फोटो काढून?
स्माइल दे मस्तपैकी, काहीतरी कर एकदम भारी.
मी लावलाय पावडर.
आता मामा मामी पण येणार आहेत. या या या, हा या या,
बसा येईल का?
येईल ना.
उभं राहून का, उभं राहून काढ अशी.
थांब ना जरा ते एक बस.
कुऱ्हाड लावली का?
फोटो पण काढून इथं बघा.
नव्हती कोणाची.
ओके.
हे आमचं नाही.
एवढी बघितलं पाहिजे.
हा मग
नाही, काळी काळी
नीट बसा ना, वाकडं का बसलाय?
स्माइल.
ना ना, सरका की तिकडे.
डॉलीची भीती वाटते.
नाही बसायला.
ए गाणं बोल, गाणं.
आय्या ना, आय्या आय्या,
बोल. ठेवा
हम्म, थांबा. तुम्ही पण बसा.
हो, हा दिवा ठेवा वरती आणि याच्यात ते हे टाका
ना एक ना, हा कर ना, एक ना.
फुलपणी एकदाच होते.
जरा.
करणार.
इकडे इकडे धरायचं, इथे नाही, इथे नाही.
जरा.
हात लावायचा.
ते टाका ना, ते भरलं तरी पाहिजे खालचं. नाही, थोडं थोडं टाकायचं असतं काक्या काक्या.
पेलवान पेलवान बाबा घालायला आलता आता का पेलवान आला.
एकीनच एकीनच हात लावा आणि बाकीच्यांनी खा- खाली हात लावा.
खाली फोटो घालवायचे का खाली?
हो मॅडम, एवढं खाली नाही सांगितलं तुम्हाला. इथं हात लावा, इथं कुठं नाही का? काय चला.
हळूहळू काकी, हळूहळू
यांचं भाऊ वेगळीच मस्ती आहे ह्यांची खरंच.
तरी म्हटलं मगासपासून
तुमची बाकीची कॉमेडी येते.
इधर बैठ, इधर बैठ, इधर बैठ, इधर बैठ, इधर बैठ.
बस झाले.